नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. आता ह्या भाजीचं नाव आहे करटुले, कुणी कुणी कंटुले पण ह्याला म्हणतात. तर आजचा बेत आहे आपला ह्या करटुल्याचा. आणि ह्या करटुल्याची भाजी ना मी पहिल्यांदा केली. करटुल्याची भाजी बनवून झाली, ताटात वाढताना हे म्हणले की मंदाकिनी करटुल्याची भाजी ना पातळ नसते ग बाई, कोरडी असते. म्हणलं आता भाजी तर मी पातळ केली आहे, कशी झाली आणि कशी नाही, मला तर इतकं टेन्शन आलं. पण पोटभर जेवले बरं का घरचे, चाटून पुसून भाजी खाल्ली. इतकी या करटुल्याची भाजी घरच्यांना आवडली. आता ना करटुले छान उभे कापून घ्यायचे, जर त्यामध्ये कडक बी असलं ना ते काढून घ्यायचं आणि जर बी कवळं असलं ना तर राहून द्यायचं. ही करटुल्याची भाजी ना रानभाजी म्हणून पण ओळखली जाते बरं का. ही पावसाळ्यामध्येच फक्त दोन तीन महिने येते. ही भाजी ना आयुर्वेदिक आहे बरं का, हिचे खूप सारे फायदे आहेत. आता ह्या कापलेल्या करटुल्याच्या फोडींना ना छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं. आता कढई ठेवायची, त्यामध्ये एक पळी तेल टाकायचं, बारीक कापलेला कांदा, कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतत आला ना लगेचच टाकायचं चमचाभर अद्रक लसूण पेस्ट, हळद टाकायची, धना पावडर चमचाभर टाकायचा, छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच छान तळून घ्यायचे आणि धुतलेले करटुले ना त्यामध्ये टाकायचे आणि छान असे परतून घ्यायचे. टाकायचं चमचाभर मीठ, मीठ टाकून दोन मिनटं परतून घ्यायचं आणि टाकायचं ग्लासभर पाणी. पाणी टाकून चांगलं मिक्स करायचं. कढईला आजूबाजूला लागलेला कांदा छान कढईमध्ये घ्यायचा. कढईवर झाकण ठेवायचं आणि भाजी ना आपल्याला पंधरा मिनटं शिजवून घ्यायची आहे. आदनमधनं भाजी चेक करायची, शिजली का नाही, शिजली का नाही. पण ना भाजी शिजताना ना मला फक्त इथं पंधरा मिनटंच लागलेले आहेत. आणि पंधरा मिनटांनी ना आपले करटुले ना इतके छान शिजलेले आहेत ना. आधी मी झाकण उघडलं होतं तेव्हा कलर वेगळा होता आणि आत्ता बघा तुम्ही व्हिडिओमध्ये किती छान कलर आलेला आहे. तरी पण करटुल्याची एक फोड घ्यायची आणि चेक करायचं, करटुले खूप छान असे शिजलेले आहेत. आता करटुले ठेवायची बाजूला. लोखंडाचा तवा घेतलेला आहे मी इथं मसाला भाजायला. बारीक कापलेला कांदा टाकून छानपैकी तेल टाकायचं आणि कांदा असा लाल होऊन द्यायचा. लगेचच टाकायचं खोबरं, खोबरं पण छान भाजून घ्यायचं. मी इथं एकच टमाटर वापरलेला आहे आणि एक चमचा तीळ, हे दोन्ही छान भाजून घ्यायचे. तीळ जर वेगळे भाजले ना तर खूप उडतात. आता काय करायचं, आपल्याला वाटण वाटताना ना थोडासा लसूण आणि कोथिंबीर वाटताना टाकायचं. मिक्सरमध्ये छान अशी याची बारीक ग्रेव्ही करून घ्यायची आणि गॅसवर ठेवायची लगेचच कढई. कढईमध्ये टाकायचं तुम्हाला पाहिजे तेवढं तेल. आता याच्यात टाकायचे मसाले, धना पावडर, थोडीशी हळद, गरम मसाला, काळा मसाला छान तेलामध्ये तळून घ्यायचा आणि बारीक केलेली ग्रेव्ही ना लगेचच टाकून छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही परतताना ना मस्तपैकी परतून झाली ना ग्रेव्ही, थोडंसं पाणी टाकायचं आणि दोन मिनटं परत छान तेल सुटून द्यायचं आणि लगेचच टाकायचे आपले शिजलेले करटुले.
ग्रेव्हीमध्ये छान दोन तीन मिनटं ना करटुले परतून घ्यायचे आणि मग टाकायचे इथं पाणी आपल्याला. ग्रेव्हीनुसार तुम्ही पाणी टाका. मी इथं ना दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे जवळजवळ. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ तुम्हाला जशी ग्रेव्ही आवडते ना, म्हणजे भाजीचा रस्सा, त्या पद्धतीने तुम्ही इथं पाणी कमी जास्ती करू शकता. आता इथं आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण का आपण शिजताना ना मीठ टाकलं होतं ना, त्यामुळे आधी भाजी टेस्ट करायची आणि मगच मीठ टाकायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि बारीक गॅसवर ना भाजी मस्तपैकी आपली उकळून घ्यायची तेल सुटूस तोपर्यंत. मी तर ह्या भाजीसोबत ना खायला बाजरीच्या भाकरी केलेल्या, पण हे म्हटले की कोरडी भाजी असते ना, त्यामुळे तर मला जास्तीच टेन्शन आलं. आणि तयार झालेली आहे आपली करटुल्याची भाजी. ही भाजी ना भाकरीसोबत पण तेवढीच छान लागते आणि भातासोबत तर खूपच छान लागते. आणि मी हे करटुले ना थोडेसे ना पिवळे पण काढून ठेवले होते बरं का. फिके करटुले ठेवलेले पण ना इतके छान लागतात ना, खूपच छान. जर तुम्हाला मी केलेल्या पद्धतीने जर करटुल्याची भाजी आवडली असली ना, तर नक्की मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअर करा. आणि करटुल्याची भाजी कोरडी करण्याऐवजी ना ही अशी पातळ करा, इतकी छान लागते. कांदा लिंबू घेऊन ना खूपच छान. व्हिडिओ बघता पण एक लाईक करत जा.